दिल्ली आणि एनसीआर भागातले सर्व भटके कुत्रे हटवण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं प्रशासनाला दिलेले आहेत आणि पुन्हा भटके कुत्रे जे रस्त्यावर दिसू नये, ते दिसता कामा नये असंही कोर्टानं बजावलेलं आहे. भटक्या कुत्र्यांनी चावा घेण्याच्या घटना खूप भयावह आहेत असं मत नोंदवत कोर्टानं हे आदेश दिलेले आहेत. सर्व कुत्र्यांना नागरी भागापासून लांब शेल्टर होममध्ये ठेवावं, तसंच निर्बीजीकरण, लसीकरण करण्याचीही सूचना देण्यात आलेल्या आहेत. दिल्लीमध्ये एका लहान मुलीला भटक्या कुत्र्यानं चावल्यानं रेबीज झाल्याच्या बातमीनंतर कोर्टानं सुमोटो याचिका दाखल करून घेतलेली होती. तर देशभरामध्ये भटक्या कुत्र्यांची अक्षरशः दहशत पसरली आहे. सहा वर्षामधला आकडा आता पुढे आलाय. सहा वर्षात दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख लोकांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये एकोणतीस लाख लोकांचे भटक्या कुत्र्यांनी लचके तोडलेत. भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या ही अत्यंत चिंताजनक सध्या दिसतीये. भटक्या कुत्र्यांची देशभरामध्ये मोठी दहशत मागच्या सहा वर्षामध्ये दिसून येते. तब्बल दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख लोकांचे भटक्या कुत्र्यांनी लचके तोडलेत, तर महाराष्ट्रामध्ये एकोणतीस लाख लोकांना कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. दोन हजार एकवीस ते तेवीस या तीन वर्षामध्ये कुत्रा चावण्याच्या सर्वाधिक घटना या महाराष्ट्रामध्ये घडल्यात. यापूर्वीच्या तीन वर्षामध्ये म्हणजेच दोन हजार अठरा ते दोन हजार वीस या कालावधीमध्ये तामिळनाडू देशामध्ये पहिल्या स्थानावर होतं. तेव्हा कुठल्या राज्यामध्ये भटक्या कुत्र्यांनी किती जणांना चावा घेतलेला आहे, एकदा आपण हाही डेटा पाहूया. तर उत्तर प्रदेशमध्ये त्रेपन्न लाख एक्केचाळीस हजार नागरिकांचा भटक्या कुत्र्यांनी चावा घेतला. तामिळनाडूमध्ये चौतीस लाख साठ हजार नागरिकांना चावा घेतलाय, तर महाराष्ट्रामध्ये एकोणतीस लाख अडुसष्ट हजार जणांना. गुजरातमध्ये वीस लाख ऐंशी हजार, पश्चिम बंगालमध्ये वीस लाख ऐंशी हजार, नवी दिल्लीमध्ये दोन लाख सेहेचाळीस हजार जणांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलाय. तर देशभरातल्या विविध राज्यातली ही आकडेवारी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भटक्या कुत्र्यांची अशा प्रकारे दहशत पसरली आहे. एकोणतीस लाख लोकांचे लचके महाराष्ट्रामध्ये या भटक्या कुत्र्यांनी तोडलेत. तर भटक्या कुत्र्यांची ही संख्या, वाढती संख्या अत्यंत चिंताजनक अशी ही परिस्थिती आहे.
Zee चोवीस तास.